विशाल. उपनगर.
एक कुठेतरी व्यवस्थित म्हणजे जो अस्तव्यस्तपणा चाललाय ना, कुठेतरी नियोजन करण्याचा प्रयत्न करतोय आपण. त्या प्रयत्नात सगळ्यांनी सहभागी व्हावं. सगळ्यांनी कम्पीट करण्यापेक्षा सगळ्यांनी नाही तर नाही रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही घेतो.
दुसरा तो इश्यू.
रिक्षावाल्यांना ऑटोमॅटिक त्या रांगेमध्येच यावं लागतंय.
हां, बरोबर.
त्यांच्यासाठी जी रिक्षा जी ठेवली ते तिथेच येतात.
तिथे बॅरिकेडच करून लावलेली.
हां हां हां.
करायला की अजून सध्या तरी 5 जणांचे
किती येतात रोज?
35-35 हजार जर पुढे येत असेल तर तुम्ही घ्या. आपण तिथं PMCच्या मार्फतीने लाईन मार्क करून देऊ, एक लाईन मार्क करून देऊ आणि P1 P2 करू. म्हणजे स्थानिकांची सोयी होईल आणि बस जाताना येणार बी राहील आणि दोन्ही साईडला पार्किंग न होता एका साईडला पार्किंग होईल.
साहेब, तो.
त्यांच्या तिकडं कंटिन्यू पाहिजे,
एक स्क्वॉड आहेच ना आपला. रिक्षा करताच एक स्क्वॉड, रिक्षा करताच एक स्क्वॉड असतं आपला 7 नंबर
CCTV पाहिजे.
नाही, तिथे आपण बघा मागे तुम्ही आता कधीपासून आहात?
कंप्लीट केलं होतं. मी आता एक वर्ष झाला.
हां, त्याच्या आधी आपण प्रयोग केला होता की त्या ठिकाणी दोन RTOचे ऑफिसर उभे राहायचे सकाळ आणि संध्याकाळ. ते सगळं एकदम त्याच्यावर सरळ झालं होतं काम.
जे काय होतं, जे ते मुली करतात ना, बोलवतात ना आणि राडा करतात ना, फार ते स्टेशनच्या 1 नंबर प्लॅटफॉर्म पर्यंत आत घुसलेले असतात. तिथून जाऊन ओरडत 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 घेऊन येतात. हे जे प्रकार आहे ना, हे आपण युनिफॉर्म नसलो ना तर आपल्यावर गर्दी होते.
तो मागेही आपला रस्ता बंद करायचा असं ठरलेलं, कारण काय होतं, या शेअर रिक्षा सगळ्या जास्ती पॅसेंजर भरतात आणि पोलीस पकडायला नको म्हणून या गल्ल्यातनं घालतात. तर तो रस्ता जर आपण बंद केला आणि फक्त चालायला ठेवला ना, तर हे सगळं यांची आणि वाहतूक राममारुती रोडवरनं गोखले रोडवर मोठ्या रस्त्यावरनं केली तर यांनाही ते सापडतील. चार चार जण भरतात, नियम तर आपला 3 जणांचा आहे, 4 जण कुठेच नाही आहेत, का आपण अलाव करतो कळत नाही.
ती रिक्षा तिकडेच थांबलेली असते साहेब. आता शेअरिंग जर बंद केलं ना तरी शेअरिंग जरी बंद केलं ना, आता तुम्ही तर तिथं राहता.
शेअरिंग बंद नाही.
मी आल्या आल्या सुरुवातीचे माझे इकडचे जे होते 2-4 महिने ते मी त्याच्यावरच घालवले. तर त्याच्यातनं मला
रिक्षांची ये जा करतात आणि त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते. नंबर 1.
याच्यात आपण मागच्या वर्षी काय केलं त्या ठिकाणी की त्या टायर किलरमध्ये काही लोकांनी ते पण विरुद्ध दिशेने जायला लागले आणि त्याच्यात इंजर झाले. तर आपण सर त्याच्यावर रिव्ह्यू करूयात.
ए काय यार, थांब ना जरा, मागची पण दिसू दे ना कोण कोण बसले ते नको दिसायला.
एक चांगलं टायर किलर असेल तर ते बघून PMCच्या आणि आमच्या याच्यातनं ते करतो. कारण वाळकेश्वरला सगळ्यात आतापर्यंत मी टायर किलर भरपूर
ती कोणती?
तर तिथे रॉंग साईडचं प्रमाण होतं आणि ते एकदम शून्यावर येऊन टाकलं. म्हणजे आता तिथं रॉंग साईडचा प्रकारच होत नाही. तर टायर किलर ज्या ज्या ठिकाणी सर हे आहे ना, तर आपल्या मार्फतीने आपण किंवा मी हे करतो, TMC माणसं मी देतो, माणसं देतो सर.
मॅन्युअल जे आहे ते एकदा आपण झटका दिला, तुम्ही तिथे RTOचे पण आम्ही आता देतो, त्याच्याकरता RTOच्या लोकांना बोलवतो, तर मग ते एकदा सवय लागली की ते नो एंट्रीमध्ये शिरणार नाही.
बी कॅबिन पे हे असेल.
आणि त्याला लागूनच ये जा करायला अडथळा होता. त्याचीच त्या
खाजगी गाड्या आहेत त्या समोरून वळवल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. तर आज तिसरा दिवस आहे. आता 2 दिवस आम्ही सुट्टीचे घेतले, शनिवार रविवार. आणि आज आता आज उद्या जरा फ्लो वाढेल तर त्याचं काय आहे म्हणजे फरक मार्ग, त्याच्यामुळे आता तरी 3 दिवस
प्रायोगिक तत्वावर त्याला आपण प्लास्टिकचे बॅरिकेड्स वगैरे लावले. आता त्याच्यानंतर जर तो सक्सेसफुल झाला तर TMC
तो होईल.
कारण आजची सध्या काय माहिती आहे साहेब, जरी वेस्टची लोक असली ना तर ईस्टला जातात, कारण वेस्टला जायला स्कोपच नाही, वेस्टला स्टेशनला जाताच येत नाही अशी परिस्थिती होती.
PWDशी हे करू.
त्यामुळे आम्हाला ईस्टला जाऊन त्यांना सोडायला लागायचं. काय होतं आपल्याकडे दुसरं एक आता तुम्ही आता ट्रायल बेसिसवर चालू केलं.
पूर्ण ठाणे शहरामध्ये म्हणजे ज्याच्यामध्ये वागळे इस्टेट, वर्तकनगर, घोडबंदर रोड आणि ठाणे शहर स्टेशन परिसर या सगळ्या विषयाच्या संबंधी अनेक दिवस अनेक प्रकारच्या तक्रारी होत्या, काही लेखी निवेदनं होती आणि त्या दृष्टीने एक कॉमन बैठक आम्ही ट्रॅफिकच्या DCP, त्यांचे ACP आणि निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर RTOचे अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी यांना सोबत ठेवून एक बैठक आयोजित केली होती. कारण की ठाणेकरांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे हा वाहतूक कोंडीचा आहे, पार्किंगचा आहे. निरनिराळ्या ठिकाणी अवैध प्रकारे त्या ठिकाणी दोन्ही बाजूने पार्किंग केलं जातं किंवा वाहतुकीमध्ये निरनिराळे जे अडथळे आहेत त्यासंबंधी खूप मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर जे आहेत ते त्रस्त आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने ही बैठक आयोजित केली होती. आणि त्याच्यामध्ये ठाणा स्टेशनच्या परिसरामध्ये योग्य पद्धतीने रिक्षाचं नियोजन कसं करता येईल, त्या ठिकाणी खाजगी वाहनं येतात त्याचं नियोजन काय करता येईल, तुमच्या शेअर रिक्षाच्या संबंधामधलं कसं नियोजन करता येईल, गोखले रोडचं असेल किंवा निरनिराळे जे चौक आहेत, स्टेशन रोड आहे त्या ठिकाणी जे अडथळे निर्माण होतात, काही फेरीवाल्यांच्या संबंधामधले विषय जे आहेत ते महापालिकेला देखील आम्ही सांगितले आणि काही नोटिफिकेशन काढण्याचा आता निर्णय झालेले आहेत.
ते प्रायोगिक तत्वावर नोटिफिकेशन काढून हा वाहतुकीचा प्रश्न जो आहे तो जेवढा हलका करता येईल, कारण की एकीकडे शहर वाढतंय, पॉप्युलेशन वाढतंय, वाहनाची संख्या देखील एवढी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, रिक्षाची संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे, प्रायव्हेट बसेस देखील अवैधपणे या ठिकाणी धावत आहेत. असे अनेक चुकीच्या पद्धतीने वाहतूक कोंडीला कारणीभूत असलेली गोष्टी होत आहेत. तर त्याच्यावर ठोस अशा प्रकारची उपाययोजना केली जावी अशा संबंधितली आमचा हा निर्णय झाला आहे. आणि पुढच्या काळामध्ये वाहतूक पोलीस जे आहेत ते कठोरपणे कारवाई करतील. मी नागरिकांना देखील आवाहन करेन की शेवटी आपलं शहर आहे, आपल्या या वाहतूक कोंडीतून आपल्याला जर मुक्त राहायचं असेल तर आपण पण या सर्व नियमांना जे आहे ते सहकार्य करायला पाहिजे. सर्व व्यावसायिकांना देखील मी आवाहन करेन की शेवटी तुम्ही व्यवसाय करत असता आहात याचा अर्थ तुम्ही लाखो लोकांना वेठीस धरू शकणार नाही, तर तुम्ही देखील याच्यामध्ये महापालिकेला सहकार्य करायला पाहिजे. आणि स्टेशन परिसरामध्ये या पुढच्या काळामध्ये RTOचे गर्दीच्या वेळेला दोन दोन RTOचे अधिकारी पण उभे राहतील आणि ते देखील अवैध आणि चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्यांच्या विरुद्ध कठोर प्रकारची कारवाई करतील. आता ही बैठकीच्या नंतर त्याच्या फॉलोअपची देखील बैठक काही 2 महिन्यानंतर आपण घेऊ की काय याच्यामध्ये फरक झालेला आहे आणि अजून देखील दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. शेवटी नागरिकांची जी निवेदनं येतात त्या निवेदनांना न्याय देण्याकरता अशा प्रकारची बैठक जी आहे ती आम्ही आयोजित केली आहे आणि मला असं वाटतं की आपण सगळे मिळून याच्यामध्ये सहकार्य करायला पाहिजे. जिथे वाहतूक खातं जे आहे ते चुकीचं असेल तर तिथे त्यांना आपल्याला योग्य प्रकारे सांगायला देखील लागेल आणि त्यांनी देखील कठोरपणे जी कारवाई करायला पाहिजे ती त्यांनी करायला पाहिजे.
सर, कुठेतरी वाहतूक पोलिसांची संख्याबळ कमी असल्यामुळे वाहतूक पोलिसांवर ताण होत आहे आणि नागरिकांनी देखील कुठेतरी शिस्तीत वागण्याची गरज आहे.
नाही, हे दोन्ही गोष्टी खऱ्या आहेत. आता शासनाने ह्या टेक्नॉलॉजीचा देखील फार मोठा उपयोग सुरू केलेला आहे आणि त्याच्यामुळे जसं गुन्ह्यांचं त्या ठिकाणी CCTV कॅमेऱ्यामध्ये निरीक्षण होतं तसं वाहतुकीचं देखील होते. मला सांगायला आनंद वाटेल की आम्ही देखील पाठपुरावा केला होता की या शहर पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात 2000 CC कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्याचा देखील या टेक्नॉलॉजीचा उपयोग पुढच्या काळात होईल. तरी देखील वाढत्या शहराच्याकडे बघता आपल्याकडे ही संख्या कमी आहे, त्याच्यामुळे शासनाकडे देखील आम्ही मागणी करणारे, मी मागणी करणारे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये की आवश्यक तेवढं या ठिकाणी पोलीस बळ आपल्याला दिलं गेलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे नागरिकांच्यामध्ये देखील काही आपल्याला जागृत त्यांना काही माहिती देण्याकरता आणि जागृती निर्माण करण्याकरता आणि त्यांनी देखील याचं पालन करण्याकरता काही मोहीम करता येईल का त्याच्या संबंधात देखील विचार करणार.